छान छान गोष्टी या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण बघूया गरुड आणि घुबडची गोष्ट. तुम्हाला ही गोष्ट आवडली तर लाईक आणि शेअरसुद्धा करा. एक जंगल होते. त्या जंगलामध्ये एक गरुड व एक घुबड राहत होते. हे एकमेकांचे जणू शत्रूच होते. ते खूप दिवस एकमेकांशी भांडत असत. एके दिवशी ते दोघे ठरवतात की आपण आता मित्रत्वाने वागायचे, एकमेकांची पिल्ले खायचे नाहीत. यावर घुबड गरुडास म्हणाले, पण तुला माझी पिल्ले कशी दिसतात हे माहीत आहे का? तुला माझी पिल्ले माहीत नसतील तर तू दुसऱ्या पक्ष्याचे पिल्ले समजून माझे पिल्ले खाशील अशी मला भीती वाटते. यावर गरुड म्हणाले, खरंच यार, तुझी पिल्ले कशी दिसतात हे मला माहीतच नाही. यावर घुबड म्हणाले, माझी पिल्ले खूप सुंदर दिसतात. त्यांचे डोळे व पिसे सुंदर दिसतात. त्यांचे सगळे काही सुंदर आहे. या वर्णनावरून माझे पिल्ले तुला सहज ओळखू येतील. पुढे एके दिवशी गरुड अन्नाच्या शोधात निघतो. एका झाडाच्या ढोलीमध्ये त्याला पक्ष्याचे पिल्ले दिसतात. तो विचार करतो की हे घुबडाचे तर पिल्ले नसतील. पिल्ले घाणेरडी आणि कंटाळवाणी तसेच कुरूप होती. यावर त्या गरुडाला लक्षात येते की आपल्याला घुबडाने सांगितले होते की माझी पिल्ले सुंदर आहेत. त्यावरून त्याला ही घुबडाची पिल्ले नाहीत असे समजून आपल्याला खाण्यासाठी काहीच अडचण नाही असे त्याला वाटते. तो त्या पक्ष्यांना फस्त करतो. घुबड त्या ढोलीजवळ येतो. त्याला आपली पिल्ले नाहीशी झालेली पाहून तो लगेच गरुडाकडे जातो व त्याला म्हणतो की तू माझे पिल्ले मारून खाल्लीस असे मला वाटते. यावर गरुड म्हणाला, मी पिल्ले तर खाल्ली आहेत पण तुझी नाही. यावर घुबड म्हणाले, ती माझीच पिल्ले होती. गरुड म्हणाले, माझा काही दोष नाही. तू आपल्या पिल्लांचे खोटे वर्णन केलेस, त्यामुळे मी त्यांना ओळखू शकलो नाही. इतकी कुरूप पिल्ले घुबडाची नसतील, एखाद्या दुसऱ्या पक्षाचे असतील असे समजून मी त्यांना मारून खाल्ले. यात माझा काय अपराध आहे? बालमित्रांनो, या कथेतील तात्पर्य बघूया. स्वतः संबंधित खरी हकीकत लपवून ठेवणे, भलतीच हकीकत सांगणारा मनुष्य शेवटी स्वतःला संकटात पाडून घेतो. बालमित्रांनो, आजची गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक करा. अशाच छान छान गोष्टी बघण्यासाठी माझा छान छान गोष्टी हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन करता बेल आयकॉन प्रेस करा.